सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 73 87 37 78 01. पंडित नरेंद्र मोदी यांच्या हिंदुहृदयतंत्रात प्रतिमेची चमक उडू लागली आहे. गरिबी रेषेखाली जनाधार योजना, अत्यल्प भूधारकांना मिळणारे अत्यल्प अनुदान आणि नेहमीची उज्जता, गृहनिर्माण योजना, बाकीच्या सवलतीच्या खिरापतींनी कुटुंब चालविता येत नाही. खेड्यातून शहराकडे आणि शहरातून महानथलांतराकडे वाढू लागलेले आहे. शहरे बकाल तर खेडीही भकास होत चाललेली आहेत. त्यावर भाजप चूप आहे. विरोधी पक्षांची चेष्टा करणे, त्यांची टर उडविणे, त्यांची टवाळी करणे, त्यांना भ्रष्ट म्हणणे, इतिहासातली मढी उकरणी, बालाखीने हिंदू मूल ध्रुवीकरण करणे, मधूनच पाकिस्तानला इशारा देणे पण चीनबद्दल दूर राहणे, विरोधी राज्यातील राज्यपालांमार्फत त्यांच्या सरकारची गोची करणे, न्यायपालिकेवर दबाव आणणे पण निवडणूक रोख्यातील घोटाळ्याबद्दल मौन साधणे, सायऱ्यांचे अर्थ मतदाराला कळू लागले आहेत. एकीकडे निवडणुकीचे मतदान होण्यापूर्वी आपण निवडून आल्याचा दर्प दाखवायचा, मतदारांना गृहीत धरायचे, तर दुसरीकडे विरोधी पक्षांच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात डांबायचे, त्यांच्या दुसऱ्यांच्या फळीतल्या नेत्यांना अटक करायची, विरोधी पक्षांची आर्थिक नाकेबंदी करायची, याचा अर्थ विश्वगुरूचे धाबे दणाणले असा होतो. नव्या लोकसभेत कोणत्या पक्षाला, आघाडीला पार्श्वी बहुमताचे द्यायचे, कोणाला पूर्ण बहुमत द्यायचे, कोणाला काठावरचे द्यायचे की त्रिशंकू लोकसभेचा कौल द्यायचा याच्या तयारीला मतदार लागला आहे. एकदा अब की बार 400 पार असा नारा दिल्यानंतर आता माने येथे भाजपाला परवडणारे नाही. अब की बार या शब्दाचा भाजपाला असलेला सोस फार जुना आहे. प्रत्येक निवडणुकीत या पक्षाची ती भाषा असते. अब की बारी अटल बिहारी या घोषणेला स्वतःच अटलबिहारी वाजपेयी कंटाळले होते. तसे त्यांनी भाजपविरोधी बाकावर असताना एकदा लोकसभेत बोलूनही दाखविले होते. 2019च्या लोकसभा निवडणूक प्रचाराच्या वेळी अब की बार 300 पार अशा घोषणा होत्या. आकड्याच्या जगात अडकण्यापेक्षा भाजप रामराज्य आवळ्याचं आश्वासन मुद्दाम देत नाही, कारण ते दुसऱ्याच निवडणुकीत अंगलट येऊ शकते. भारतात प्रभू समालियाला कोणीच रामराज्य आणलं नाही, मग क्रांतियुगात भाजपचे विश्वगुरू योगीराज नरेंद्र मोदी यांचे आणू शकतात? मागच्या 10 वर्षात त्यांची साधी झुळूकही दिसून आली नाही. उलट सुकले पेटलेले विधिनिषेधशून्य शासन देशानं आणि जगानेही पाहिले.
या निवडणुकीतील मतदारांचा कौल पहिल्या तीन टप्प्यात कबू शकतो. महाराष्ट्र, बिहार, बंगाल, केरळ, पंजाब, ओडिशा, तेलंगणा, झारखंड या राज्यांत भाजपची मांड पक्की दिसत आहे. आघाड्यातून आणि पश्चिम बंगाल, आसाम येथे धार्मिक हिंदू-मुस्लीम ध्रुवीकरणाचा भाजपाला काही प्रमाणात लाभ मिळेल, पण देशाला त्याची किंमत चुकवावी लागेल. कर्नाटकात HD Deve Gowda यांच्या जनता दलाशी एस युती करण्याची भाजपची मजबुरी दिसते. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजपच्या विकासाची मोहिनी मतदारांवर किती? या निवडणुकीत मतदान भाजपाच्या बाजूनं तरी होईल किंवा भाजपाच्या विरोधात तरी होईल. कारण गेल्या 10 वर्षांत मोदी सरकारची कार्यशैली, निर्णय याचा प्रत्यक्षात किती लाभ झाला हे लोकच सांगू शकतील. हिंदुत्व, अयोध्येतले राममंदिर यापेक्षा रोजगार, महागाई, सामाजिक सौहार्द याचा प्रत्यक्ष संबंध लोकांच्या दैनंदिन जीवनाशी आहे. म्हणजे नरेंद्र मोदी हे नालायक आहेत की खलनायक याचा फैसला या निवडणुकीत होणार आहे. लोकसभा निवडणूक प्रचाराच्या रणधुमाळीत जुने गुळगुळीत झालेले मुद्दे म्हणजे घराणेशाही, तुष्टीकरण, भ्रष्टाचार. पण हे मुद्दे घोळून धोळून पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्यांचे मंत्री आणि भाजपाचे नेते मांडत आहेत. खरे मुद्दे म्हणजे महागाई, बेकारी, पण यावर तेही काढत नाहीत. या प्रश्नावर ते बचावात्मक का? लोकांना भ्रमित करण्यासाठी ते गैरलागू मुद्दे का काढत आहेत? याला राजकीय हातचलाखी म्हणतात. विरोधी पक्षांना लोकांचे प्रश्न, मोदी सरकारची बनवेगिरी भले प्रभावीपणे मांडता येवो की न येवो, प्रसारमाध्यमांतून, टीव्ही, वर्तमानपत्रे, प्रिंट व इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि समाजमाध्यमांतून यावर सरकारला धारेवर धरले जाते की जात नाही यापेक्षा महत्त्वाचे म्हणजे लोकच खऱ्या मुद्द्यांवर बोलताना दिसू लागले आहेत. नरेंद्र मोदी यांच्या हिंदुहृदयसम्राट प्रतिमेची चमक उडू लागली आहे. गरिबी रेषेखाली जगणाऱ्यांना मोफत अन्नधान्य योजना, अत्यल्प भूधारकांना मिळणारे अत्यल्प अनुदान आणि नेहमीची उज्ज्वला गृहनिर्माण योजना आणि बाकीच्या सवलतीच्या खिरापतींनी कुटुंब चालविता येत नाही. खेड्यांतून शहरांकडे आणि शहरांतून महानगरांकडे लोकांचं स्थलांतर वाढू लागलं आहे. शहरे बकाल तर खेही भकास होत चालली आहे. त्यावर भाजप चूप आहे. विरोधी पक्षांची चेष्टा करणे, त्यांची टर उडविणे, त्यांची टवाळी करणे, त्यांना भ्रष्ट म्हणणे, इतिहासातली मढी उकरणे, चालाखीने हिंदू-मुस्लीम ध्रुवीकरण करणे, मधूनच पाकिस्तानला इशारा देणे पण चीनबद्दल चूप राहणे, विरोधी राज्यातील राज्यपालांमार्फत त्यांच्या सरकारची कोही करणे, न्यायपालिकेवर दबाव आणणे पण निवडणूक रोख्यातील घोटाळ्याबद्दल मौन साधणे या साऱ्यांचा अर्थ मतदाराला कळू लागला आहे. गेल्या 10 वर्षांच्या काळात दबंग मोदी सरकार आणि मोदी मेहुल चोकसीही मोदी सरकारच्या हातावर तुरी देऊन परदेशी उडाले. बँकांचे घोटाळे वाढत आहेत. Non performing अनिट्स कमी होण्यासाठी अवतारी पुरुषाच्या प्रतीक्षेत लोक आहेत. दुसरीकडे विरोधी पक्षांच्या सरकारचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल दिल्ली, माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन झारखंड यांना तुरुंगात डांबण्यात आलं. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम. के. स्टॅलिन यांच्यावर दबाव आहे. तर केरळचे डाव्या आघाडीचे सरकार मंदीच्या निशाण्यावर आहे. महाराष्ट्रात खुल्लमखुल्ला आमदार खासदारांची खरेदी-विक्री चालू आहे. राजकीय पक्ष फोडले जात आहेत. फुटीर सत्तेत येत आहेत. त्यांना निवडणूक आयोग, विधिमंडळ यांचे खुले संरक्षण मिळत आहे. न्यायपालिका काय करणार? चंडीगड महापौरांच्या निवडणुकीत उधडपणे हेराफेरी करण्याची हिंमत प्रशासनात कुठून आली? हिमाचल प्रदेशात राज्यसभा निवडणुकीत भाजपकडे बहुमत नसताना बहुमत असलेल्या पक्षाचा उमेदवार कसा पराभूत होतो? आता भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली अख्ख्या पक्षालाच न्यायालयात आरोपी करण्याचे चालू आहे. आम आदमी पार्टीसारख्या दीड राज्यात दिल्ली आणि पंजाब सत्तेत असलेल्या पक्षाची धास्ती जगातला सर्वात मोठा पक्ष असल्याचा दावा करणाऱ्या भाजपला का वाटावी? हेमंत सोरेन झारखंडचे उपमुख्यमंत्री असताना त्यांना तुरुंगात टाकण्याचं फर्मान काढण्यात आलं. त्यासाठी त्यांना त्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. एकीकडे निवडणुकीचे मतदान होण्यापूर्वी आपण निवडून आल्याचा दर्प दाखवायचा, मतदारांना गृहीत धरायचे, तर दुसरीकडे विरोधी पक्षांच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात डांबायचे, त्यांच्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांना अटक करायची, विरोधी पक्षांची आर्थिक नाकेबंदी करायची, याचा अर्थ विश्वगुरूंचे धाबे दणाणले आहे असा होतो. इतर पक्षातल्या भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्यांना, चौकशी चालू असलेल्या नेत्यांना भाजपात प्रवेश देऊन शुद्ध करणे, त्यांना मंत्री मुख्यमंत्री, केंद्रात मंत्री करणे, मित्रपक्षात घेऊन आहेत. लोकसभेच्या निवडणुका मुक्त असल्याचं जाणवते. जो सिर्फ एक तर यहाँ. ब्रिटिशांची छाप असलेली पटना संसद वसाहतवादी मानसिकता, मुस्लीम राजवटीतील प्रतीक धोदी करो एका झटक्यात दूर करतील ऐकायला येत आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ जाणणाऱ्या प्रेसला या राजवटीचे चाटुकार बनविले आहे. श्रेय निःसंशयपणे त्यांच्याकडे जाते. संसदीय व्यवस्था कमजोर करण्याच्या प्रयत्नाला यश मिळू लागले आहे. आता संसदेत मांडण्यात आलेले बिल स्क्रुटिनीसाठी रीडिंग कमिटीत पाठविण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात घटविण्यात आले आहे. या लोकसभेत उपाध्यक्ष निवडीला फाटा देण्यात आला. विरोधी खासदारांचे अधिवेशनाच्या काळात निलंबन करणे ही आता लोकसभा आणि राज्यसभेत दैनंदिन घटना झाली आहे. 20 पक्षांचे खासदार बोलत असताना माईक बंद ठेवणे, गैरसोयी वक्तव्य मिनिट्समधून काढणे, विरोधी नेत्यांचे निलंबन का? याला गुजरात मॉडेल असं म्हटलं जातं. भारतासारख्या खंडप्राय देशाचं नेतृत्व करणारा हा संकुचित, संकीर्ण, दीर्घद्वेषी, सुहबुद्धीनं वागणारा तर त्याची किंमत देशाला मोजावी लागते. देशाची एकता, अखंडता यावर त्याचे आघात होतात. म्हणून ही निवडणूक केवळ सत्तेसाठी नाही याचं भान सत्तेत असलेल्यांना आणि भविष्यात सत्तेत येणाऱ्यांना असलं पाहिजे. लेखक ज्येष्ठ पत्रकार व राजकीय विश्लेषक आहेत.